तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता खाली वासाळी गाव आहे. आपण ह्या वासाळी घाटामधून बघतोय, खाली वासाळी गाव आहे. तिथं भव्य असं दिव्य असं प्रदर्शन भरलं आहे, डांगी जनावरांचं प्रदर्शन आहे. चला तर मित्रांनो, आपण आज प्रदर्शन बघू, कशा पद्धतीने या प्रदर्शनामध्ये बैल आहेत, कशा पद्धतीने गर्दी झाली आहे. तर आपण आता येऊन पोचलो आहे वासाळीच्या जिथं प्रदर्शन आहे स्टँडच्या जवळच, तिथं आपण पोचलो येऊन. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे, त्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. हे बघू शकता तुम्ही किती पिकअप आहे तिथं, किती गाड्या आहेत, खूप अशी गर्दी आहे मित्रांनो. आणि सुंदर असं नियोजन असतं या वासाळी प्रदक्षिण म्हटलं की सुंदर असं ग्रामपंचायतचं नियोजन असतं, ग्रामस्थांचं. इथून बैल बाजार सुरू झाला आहे. तर हे ताग पेरले, तर तागाच्या मधून सुंदर अशी फुलं आहेत. याच्यामधून आपण आता बैल बघून घेऊ मित्रांनो. हे बघू शकता इकडं वरती पण बैल ती, इकडे टावरच्या खाली पण बैल आहेत. <clears throat> बरेचसे शेतकरी खरेदीसाठी आलेत. हे आमच्या गावाले सगळे समोर चालले तेवढे. आणि चालू एक जणाला आपण बैल हेले खरेदी करायचे. म्हैसींचा बाजार असतो, हेले असतात, म्हणजेच रेडे, खिलारी बैल, गावठी बैल. खूप मोठं प्रदर्शन आहे यावर्षी. प्रदर्शनामध्ये बोकडांचे पण नंबर आहेत. हे बघू शकता तुम्ही, गर्दीच गर्दी. बघ हे हे हेले बघितलेत आमच्या गावाल्याने, ते घ्यायचेत आता. आणि हे बघू शकता बैलच बैल, इथं पण आपल्या गाववाल्यांची बैल ती. खूप सुंदर असं प्रदर्शन भरलं मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतर बैल बाजारामध्ये आलो आपण. शक्यतो बैल बाजार त्या लंपी जो रोग आला होता जनावरांचा, त्याच्यामुळे बैल बाजार पण बंद होता. तर रस्ता आम्ही चाललो बाजार फिरायला. हे बघा, हे बैल आमचे वारगुशी गावचं आहे. इथं चालू आहे व्यवहार चालू आहे मला वाटतं आहे. ते बोलतात थाप मारला, पण ते काही जमत नाही मला वाटतं व्यवहार यांचा. खरेदी आली असेल. खूप सुंदर असं हे बघा बैलांचं जे सजावटीचं साहित्य आहे, त्यांचं पण दुकान आहे तिथं. आणि दावण आहे खिलाऱ्यांची, खिलारी बैल छोटे छोटे गोरे आहेत, खूप सुंदर असे त्यांची दावण आहे. बारीक बारीक व्यापारीवर लोक माल भरून आणतात आणि इथं हे विक्रीसाठी ठेवतात. एकदम मस्त असं गुलाल बिलाल टाकून खूप सुंदर असं बैल जोडीत मित्रांनो. इथं समोरच तो स्टेज आहे, तिथं रिंगण होणार आहे.
हे बघा मोरक्याती बैलांच्या सजावटीचं साहित्य आहेत. आमच्याच एकाने हेल्यांची जोड घेतली, त्याला चाललोय खरेदी करतोय आता. हे बघा बैला काळी मोर आहेत. गेल्या वर्षी आपण अशीच इथूनच घेतली होती या दावणीतूनच. चांगल्या चांगल्या जोड्या लवकर गाडीतून उतरल्या उतरल्या नेतात, खरेदी करून नेतात शेतकरी. ज्यांना तर बरेच लोकांना ह्याच बैलांची आवड आहे. हे बघा किती गुलालांना पूर्ण लालच करून टाकतात आणि किती जोरात फिरवतात. हा आपला गाववालाच आहे, त्यांच्याकडं काम करतोय. हे आमचे गाववाले सगळे बैल बघण्यासाठी आलो आहे आम्ही सगळे. तर आपण आहे ना मित्रांनो अजून थोडा वेळ बाजारात फिरून नंतर मग बैलांचं जो नंबरिंगचा कार्यक्रम आहे तो चालू होणार आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ अजून बाजारात फिरून घेऊ. नंतर मग आपण तुम्हाला नंबरची जे बैल असतात डांगी जनावरांचं प्रदर्शनामध्ये जे नंबर काढले जातात चॅम्पियन, ते दाखवणार आहे पुढं तुम्ही. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. हे आमचे गावचे विजय पद्मरे बैल बघतात. हे सगळे आपले गाववाले आहेत. एक जणाला खरेदी करायची असली तरी इथं पण व्यवहार चालू आहे मला वाटत आहे. व्यापारी लोक खूप चांगल्या पद्धतीने व्यवहार करतात. त्यांची ती पद्धत असे बोलण्याचे जे स्किल असतं, पटवून देण्याची ती कला असते, ती त्यांच्याकडे खूप चांगल्या पद्धतीने असते. आपल्या शेतकऱ्यांपेक्षा ते चांगल्या पद्धतीने पटवून देतात. एकच वस्तू 2-3 वेळा ते दाखवणार, फिरून फिरून बोलून चालून एकदम बोलण्यात शेतकऱ्याला गुंफून टाकतात आणि व्यवहार करून घेतात. हे बघा एवढंसं वासरू मित्रांनो, 23,000 रुपये किंमत सांगितली त्याचं. हा
पूजनासाठी खिल्लार एक घेऊन या ना कृपया खिल्लार बाई.
या ठिकाणी गाय आणि बैलांचं पूजन सुरू आहे, तरी सर्व समाज बांधवांनी पूजनासाठी
या ठिकाणी डांगी गाय, डांगी वळू जनावरांचं या ठिकाणी पूजन काही क्षणात या ठिकाणी सुरू होत आहे. तरी पूजनाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी नाव नोंदणी या ठिकाणी केलेल्या आहेत त्या सर्वांनी रिंगणाजवळ उपस्थित राहायचं आहे. नाव नोंदणी केलेली सर्व
त्याच्यानंतर दोन जाती डांगे.
डांगी आदात वळूंचं परीक्षण या ठिकाणी पहिल्यांदा होईल. त्यानंतर डांगी दोन दात यांनी रिंगणाजवळ सज्ज राहायचं आहे. अतिशय शेतकरी हा आपल्या मुलाबाळांप्रमाणे माझ्या या बळीराजाचं संगोपन करतो. या ठिकाणी रिंगणामध्ये सर्वप्रथम
आताच पूजन होऊन मित्रांनो आदत जनावरांचे, हे बघ आदत बैल बघू शकता तुम्ही, एकदम अशी टाईट, खूप मुलाप्रमाणे प्रेम केले शेतकऱ्यांनी या बैलांवरती. अशी अशी सुंदर अशी बैल अशी रिंगणामध्ये गोल फिरून मग जे डॉक्टर आहेत ते आपले, ते डॉक्टर त्या बैलांमध्ये काय कमतरता आहे, जो सर्व गुण संपन्न बैल असेल त्याला ते नंबर घोषित करतात. असे 1 2 3 असे नंबर काढतात. ह्या बैलाला 2 नंबर दिला आहे मित्रांनो, या बैलाला 1 नंबर दिला आहे. खूप सुंदर असं नियोजन असतं प्रदर्शनमध्ये, एका कुठल्या सारखंच असतं.
त्र्यंबक घोडसरे, राय आंबे, भाऊसाहेब देवराम कोकाटे शेनवड या सर्व दोन दात वळूवाल्यांनी आपले वळू कृपया रिंगणामध्ये या ठिकाणी उतरवायचे आहेत.
बरेचसे जनावर त्याच्यात बाजारात. हे दोन दाती मित्रांनो, हे जे आता फिरतात हे दोन दाती बैलांचं चालू आहे प्रदर्शन. हे मध्ये जे डॉक्टर आहेत ते राहुरी लांबून लांबून डॉक्टर आणतात. जवळचे डॉक्टर असले का जरा इकडे तिकडे होऊ नये म्हणून सर्वांना समान चांगलं मिळण्यासाठी बाहेरून डॉक्टर बोलवले जातात.
चार दात यांचं परीक्षण या ठिकाणी रिंगणामध्ये होईल.
वासळी प्रदर्शन
अशा पाडळी संतोष श्रावण
सुंदर असं नियोजन असतं. हे बघा, हा धामणीचा बैल आहे मित्रांनो. मागच्या राजूरच्या प्रदर्शनामध्ये तो चॅम्पियन होता.
पावलं चालणार सगळं.
याच्यामध्ये पण त्याला नंबर भेटेल असं वाटत आहे. त्याची त्वचा बघू शकता तुम्ही डांगे जनावरांची, एकदम उठाव आहे त्याची, त्याच्यावरून कळतं त्याला कशा पद्धतीने सांभाळलं असेल.
त्याचा 3 नंबर या पाहिजे ना. लांबल्याचं बैल आहे ना
चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
टाका ठेक्याचे टाकले.
सुंदर सुंदर अजून तुम्हाला बैल बघायला भेटतील, खिल्लारी बैल घोडा बघायला भेटेल,
बैल चांगला नाही तो, पण ताट ते नाही ना.
तृतीय क्रमांक या ठिकाणी आलेला आहे.
अजून बोकड बघायला भेटेल शेळ्यांमध्ये.
हात वरती करा.
हे बघा, आमचा वारीचा मित्र आहे, त्याला हात करतोय.
किरण किसन खाडे वळूचा द्वितीय क्रमांक या ठिकाणी आलेला आहे.
वर हात करा.
सुंदर असं बैल आहेत मित्रांनो.
त्यांचंही खूप खूप अभिनंदन. यानंतर भाऊसाहेब राजाराम घोटे धामणी यांच्या चारदात वळूचा प्रथम क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. त्यांचाही.
हा.
सहादात डांगी वळू ज्यांची ज्यांची नावं या ठिकाणी जाहीर केली असे सर्व वळू रिंगणामध्ये आलेत का, त्याच्यासाठी खात्री करून घेण्यासाठी मी
सर्व संपत डोले पाडळी, जोरदार टाळ्या वाजवायचा. क्रमांक 3चं बक्षीस. मी भाऊसाहेब सातळे यांना विनंती करतो की आपण क्रमांक 3चा बिल्ला लावण्याचा मान घ्यायचा आहे. अतिशय प्रकार विकास भाऊ शेंडगे यांना विनंती करतो की क्रमांक 2चा बिल्ला आपण लावायचा आहे. शेतकऱ्याने हात वर करून कृपया. चला कृपया डांगी बैल
जाकीर शेख मध्ये.
वासरेवाडी अकोले तसेच दौलत नारासिंग परदेशी आदरवाड बैलाचा शेवटचा गट आहे. त्याच्यानंतर खिल्लार गट चालू होईल. डांगी गाय सुद्धा शिल्लक आहे. निमित्ताने.
आता प्रदक्षिण फिरून झालं, आपण बाजार बघायला जाऊ मित्रांनो. हे बघा हा बाजार पुढं समोर पाळणेत राहटा हे भाजीमाल घेऊन आलेत काही शेतकरी. इथं बघू शकता चायनीज, शेंगोळ्या, रेवडी, जिलेबी बिलेबी सगळे. बाजार पण असा गच्च भरला आहे मित्रांनो. आता जरा ऊन झालं त्याच्यामुळं जरा गर्दी पण कमी आहेत, पण पुढं अजून खूप गर्दी, अजून खूप अर्धा एक किलोमीटरचं रांग आहे. म्हणजे बाजारचे दोन्ही साईडनं गच्च भरलेलं आहेत. शेती उपयोगी वस्तू, टब बीप सगळ्याच वस्तू आहेत बाजारामध्ये मित्रांनो. हे बघा पाळण्यात समोर छोटे छोटे मुलांसाठी ते उड्या मारायचं आहे, त्याच्यावर पण खूप मुलं आहेत. काही सगळे घाई गडबडीमध्ये चालू आहे. काही लोक ब्लँकेट घेतात इथं. चालते मित्र, आता खूप ताण लागलीत तर मित्र बोलतात चला गोळा खाऊ आपण. त्या गोळावाल्याला सांगितलं जरा भारी गोळा बनवा बरं. तो आता घेतला आहे गोळा बनवायला, बघू कसा. खूप दिवसानंतर आपण गोळा खातोय. जत्रा असली या जत्रा काही लग्न कार्य त्या ठिकाणीच असं गोळे विकायला असतात. आपण काय बाजारात सहसा येत नाही. आता मित्र कंपनीत आपले दोन, तर म्हणा चला गोळा खाऊ, तर म्हटलं चला गोळा पण खाऊ. तर या मित्राने खूप सुंदर असा गोळा बनवून दिला आहे, कलर पण दिला आहे आणि चव पण भारी. जोपर्यंत कलर आहे तोवर भारी लागतं, एकदा कलर गेला त्या गोळ्याचा का मग परत कलर टाकून देतात ते. गोड कलर असतंच, साखर टाकली असते कलरमध्ये.
ऊस प्यायची जागा आहे मित्रांनो. यामध्ये पण ऊस प्यायला आणि आपण घरी 3 ग्लास 2 ग्लास
पळतील पळतील पाहिजे.
तर चला तर मित्रांनो, बघू बरं पिऊन कसं काय लागतं ऊस. भारी बर्फ जरा कमीच टाकायला सांगितले आपण, आपल्याला बर्फ आवडत नाही. तर चला तर मित्रांनो, आता ऊस पिऊन झालं.
ते आता पुढचं गट लगेच
तर आता आपण खिल्लार बैलांची निवड चालू आहे, त्या निवडीकडे आलो.
या ठिकाणी गावाचं नाव लिहिलेलं नाही. साहेबराव खंडू साबळे अडसरे शिक्षण या ठिकाणी होणार आहे.
खिल्लार बैलांचं पण यावर्षी नंबरिंग करणार आहेत, त्यांचं पण रिंगण आहे. हे बघू शकता खिल्लार बैल तुम्ही, आदातमधले 2 दात आणि 4 दात हे सगळे एकत्र बरोबर.
कानिफनाथ निवृत्ती आडोळे यांनी आपलं नाव या ठिकाणी सांगावं गावाचं.
एकदम कपडे कसं आपण सफेद कपडा धुतो तसेच बैलांची त्वचा आहे, एकदम चमकते, एकदम उठाव असे बैल आहेत. सुंदर असं आकाश, निळं आकाश. या बघा बैल एकदम असे घरच्या पोराप्रमाणे सांभाळतात शेतकरी बैलांना. एकदम त्यांची ताकद, त्याची चालण्याची स्टाईल याच्यावरून त्यांचं नंबरिंग केलं जाईल. आता बघू कोण होतंय खिल्लारचं, कोणत्या बैलाला बक्षीसच पात्र होते. तर खिल्लार बैलावर इथं बोकड, हे बघा विठ्ठलचे बोकड आहेत मित्रांनो, हे परदेशवाडीचे इथलेच बोकडांचं पण नंबरिंग केलं जाणार आहे. हे विठ्ठलचे 2 बोकड आलेत, परत कोठा जातीचा बोकड आहे त्यांच्या पाठी. आता बघू कोणाला नंबर भेटतो. या 6 बोकड आहेत मला वाटतं. तोतापुरी एक कोठा आहे, कोठाचे 2 आहेत, ती एक आफ्रिकन आहे मला वाटतं, छोटा दिसतो तो. बघू यामधून कोणाला नंबर भेटतो. तेव्हा हा समोर आहे ना, हा कोठा आहे मित्रांनो, कोठा जातीचा बोकड आहे, तो बांबळेवाडीकरांचा आहे. यावर्षी प्रथमच बकऱ्यांचं पण नंबरिंग केलं जाईल.
काशीनाथ भोर गोटी सखाराम तुकाराम वाजे
तर चला मित्रांनो, आता घोड्यांचं नंबरिंग घ्यायला.
यांच्या गावाचं नाव या ठिकाणी लिहिलेलं नाही, कृपया आपण गावाचं नाव सांगा.
बघा घोडे आले मित्रांनो, सुंदर अशी घोड, एकदम घोडा म्हटलं तर नाचायला त्याचा उपयोग केला जातो, रनिंगला उपयोग केला जातो, म्हणजे शर्यतींसाठी वापरला जातो.
विठ्ठल भगत,
आमच्याकडं घोडा बैल अशी एक शर्यत असते, त्याच्यामध्ये हा घोडा वापरतात.
देवीदास विठ्ठल भगत,
हे बघा हा घोडा आहे मित्रांनो, इथं गावकऱ्यांचाच हा एक वासाळीकरांचा हा घोडा.
गोटीची वाडी, गोटीची वाडी कोंगडे या सर्व
अजून एक इथं मागं घोडा आहे, तो पण वासाळीकरांचा आहे.
घोडा मालकांनी.
खूप सुंदर सुंदर अशी घोडा म्हणलं तर घोडा असे घोडे आहेत मित्रांनो. असा मानवाचा मित्र आहे, मित्र प्राणी म्हणून ओळखला जातो घोडा. हे बघा, घोड्याची पण तेज तेजी बघू शकता या घोड्यांचा. वासाळीकरांचा हा घोडा आहे, एकदम उठाव असा, एकदम उभा राहण्याची स्टाईल त्याची, पण तो जागेवर उभा राहत नाही, कारण तो शर्यतीचा घोडा आहे. एकदम लय आवडतो आपल्याला तर हा घोडा. मला वाटतं याचाच नंबर येईल. बघू आता. हा गोटीकरांचा घोडा आहे. बरेचसे घोड्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. मला वाटतं 6-7 घोडे आहेत. पहिल्याच वर्षी का या प्रदर्शनामध्ये, तर आज असं कुठल्या प्रदर्शनामध्ये घोड्यांचं नंबरिंग केलं जात नाही, पण इथं या प्रदर्शनामध्ये या वर्षीपासून या वासाळी प्रदर्शनामध्ये घोडे, बोकड, शेळ्या सगळ्यांचं नंबरिंग ठरलेलं आहे. एक एक घोडा असं राऊंड मारून त्याची डॉक्टर तपासणी करतात, कशी चाल आहे त्याची, त्याच्यात काही खोड नाही का नाही, याच्यावरून त्याची नंबरिंग केली जाते मित्रांनो. तर हे बघा, हा घोडा आहे, त्याची चालणी बघा तुम्ही, पाय टाकण्याची पद्धत, ताटपणा, तेजी, याच्यावरून त्याचा नंबरिंग खरं. बघू आता कोणत्या घोड्याला इथं नंबर भेटतो. किती 3च नंबर काढतात, पहिला, दुसरा आणि तिसरा. पहिल्या क्रमांकाच्याला 1500 रुपये, दुसऱ्याला 1000 रुपये, तिसऱ्याला 500 रुपये असं बक्षीस ठरलेलं आहे या वर्षीचं. जो चॅम्पियन ठरेल त्याला 2500 रुपये प्रथम आहे मला वाटतं. चॅम्पियन पण तुम्हाला मी पुढे दाखवेल मित्रांनो कंटिन्यू, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सुंदर अशी परेड चालू आहे घोड्यांची. हे बघा किती, बघू आता नंबर चालू आहे कोणत्या घोड्याला देतात आता. घोड्यांचा तर झाला मित्रांनो, आता हा शेवटचा राऊंड आहे आपला चॅम्पियनचा. हे बघा बैल. तर मित्रांनो आता हा शेवट म्हणजे फायनल चॅम्पियन, जे बैलांचं पहिलं प्रथम नंबर आला होता आदतमध्ये, 2 दातमध्ये, 4 दातामध्ये, त्यांच्यामधून एकच निवडायचं चॅम्पियन. पहिलं तो चॅम्पियनला 2500 रुपये बक्षीस आहे. आता बघू कोण चॅम्पियन. हे दोन बैल आहेत ना, हे दोन्ही मला वाटतं धामणीचे बैल आहेत. एक भोसल्यांचा आणि अजून एकाचं नाव काही माहीत नाही आपल्याला, पण दोन्ही बैल असं एकाच एक आहेत. बघू आता कोणता हा भोसल्यांचा जो बैल आहे तो राजूर प्रदर्शनामध्ये पण चॅम्पियन झाला होता मित्रांनो. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ मला वाटतं हे शेवटचा राऊंड आहे. चॅम्पियन संपला तर आपला व्हिडिओ पण संपेल. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गर्दी पाहू शकता तुम्ही, प्रमुख पाहुणे उपस्थित आहे तिथं.
बक्षीस वितरणाला नामदार बाळासाहेब थोरात पण येणार आहेत. ही सगळेच लोक त्याची वाट बघून आहेत, कोण चॅम्पियन ठरतंय. आजच्या या प्रदर्शनाचं मला वाटतं चॅम्पियनची निवड झालेली आहे. हा चॅम्पियन आहे मित्रांनो, भोसले यांचा बैल आहे, धामणीचा आहे. तो चॅम्पियन ठरला आहे, म्हणजे आता घोषित करतात डॉक्टर. त्यांनीच राजूर प्रदक्षिणात पण चॅम्पियन मारला होता, 4 दात मारला तो. बैल म्हणजे बैलच आहे. त्याची ताकद, त्याचा रुबाब, त्याची राहणीमान, त्या एक शेतकऱ्याने त्याच्या मुलाला जितका जीव लावला नाही तितका ह्या बैलाला जीव लावला आहे. पाहू शकता तुम्ही, हा ठरला आजचा चॅम्पियन. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. या बघा, हा बैल आहे मित्रांनो, तो खूप बेकार बेकार बैल असतात. चांगल्या पद्धतीने तुम्हाला प्रदर्शन दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.